सुशोभीकरण करायचं. ते सुशोभीकरण म्हणजे तुम्ही नवीन इमारत बांधायची घेतली, नवीन इमारत बांधली आणि सुशोभीकरण म्हणायचं आणि पूर्ण इमारत पाडायची, हा कुठला नाही, हा कुठला पद्धत? मला या ठिकाणी आज आम्हाला या संपूर्ण समाजाला या ठिकाणी समाज म्हणून विचारतोय, संपूर्ण आदिवासी समाज या ठिकाणी आलेला आहे आणि हा संपूर्ण आदिवासी समाज या ठिकाणी सांगू इच्छितो का जे काम झालेलं आहे का पुतळा तुमच्या परवानगी तुम्ही सांगतात आहे का तुमच्या परवानगी विना पाडला गेलेला आहे, बरोबर आहे? खरं आहे का खोटं आहे? हा, माईक घ्या, माईक घ्या, माईकवर सांगा.
हो हो
मग तुमच्याकडून पुढील कारवाई काय केली ते सांगा. आता तुम्ही डिपार्टमेंट म्हणून तुमची कारवाई काय केली ते सांगा. आमचं म्हणणं या ठिकाणी हे होतं की आज आज हे प्रसंग आमच्या भोवती जो घडलेला आहे का संपूर्ण आदिवासी समाजाला या ठिकाणी रस्त्यावर दोन तास बसायला लागलेलं आहे, याचे पापी खऱ्या अर्थाने तुम्ही डिपार्टमेंट धारक आहात. या ठिकाणी आम्हाला अपेक्षा ही होती का जर त्या माणसाने जर त्या माणसाने पुतळा पाडला, जो कोणी ठेकेदार, कोण ठेकेदार आहे त्याला, ठेकेदार कोण आहे तिथं? हा,
अजित नवले.
मग अजित नवलेला आतापर्यंत हे सगळं प्रकरण घडल्यानंतर आपण काय पत्रव्यवहार केला ते सांगा, दाखवा पत्र. काय पत्रव्यवहार केला त्याच्यामध्ये, काय पत्रव्यवहार केला आणि किती तारखेला केला वाचून दाखवा. त्याच्यात काय नेमकं म्हटलेलं ते समाजाला कळू द्या काय म्हटलेलं ते.
निविदा अटी शर्तीनुसार आद्य क्रांतिकारक
ऐकून घ्या दोन मिनिटं सगळ्यांनी. अतिशय महत्वाचा विषय, ज्या राघोजी भांगरेंनी आपल्याला या ठिकाणी देशाचा स्वातंत्र्य व्हावं याच्याकरता स्वतः फाशीवर गेले आणि ज्या फाशीवर जात असताना सर्व समाजाला नव्हे नव्हे तर देशाला, राज्याला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळावं म्हणून खऱ्या अर्थाने स्वतःचा त्याग केलेला आहे. आज त्या त्या त्याग केल्यानंतर त्यांच्या पुतळ्याची विटंबना होते, ती पुतळ्याची विटंबना होत असताना कुणी या ठिकाणी आवाज करू नये. अतिशय कडक पद्धतीने आणि अतिशय शासनाच्या चोख पद्धतीने त्यांच्याकडून उत्तर मागतोय मी या ठिकाणी आज. बोला.
अजित बाळू नवले यांना दिलेलं पत्र आहे. निविदा अटी शर्तीनुसार आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचे फक्त स्मारकाचे सुशोभीकरणाचे काम करणे अपेक्षित होते. निविदेमध्ये पुतळा काढणे व बसवणे ही बाब नसताना सुद्धा आपण सदर ठिकाणी आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचा पुतळा काढला आहे. सदर ठिकाणी काम करण्यापूर्वी आपण उपविभागातील कोणत्याही क्षेत्रीय अधिकाऱ्यास संपर्क केलेला नाही. पुतळा काढल्यामुळे देवगाव ग्रामस्थ व परिसरातील लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन केले आहे. सदर आंदोलनात येत्या आठ दिवसात पुतळा जागेवर पूर्ववत बसवून देण्याचे लेखी आश्वासन देवगाव ग्रामस्थांना दिले आहे. तरी येत्या आठ दिवसात पुतळा जागेवर पूर्ववत बसवून देण्याचे काम पूर्ण करावे, अन्यथा पुनश्च आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. ही बाब गांभीर्याने घ्यावी.
अहो त्याच्यात तुमच्यावर त्याच्यात कुठेही उल्लेख केलेला नाही का तुम्ही कायद्याचा नियमाचा भंग केलाय म्हणून.
एकही शब्दाने उल्लेख केलेला नाही तुमच्या याच्यात. बरं, तुम्ही आता याच्यामध्ये सुमोटो म्हणून तुमच्या काम चालू असताना तुमच्या तुम्ही डेप्युटी इंजिनियर आहात. ज्यावेळेस आम्ही साधं घरकुल जरी मंजूर झालं ना एखाद्या माणसाला, तर त्या घरकुल मंजूर झाल्यानंतर जोपर्यंत लाईन आउटला माणूस येत नाही, खण म्हणत नाही, तोपर्यंत खाण्यात खण आपण खणतो का? मग एवढं मोठं काम चालू असताना तुमच्या व्हिजिट झाल्या होत्या का तिथं?
सर, त्यांनी पुतळाचं काम त्यांनी काम
तुमच्या व्हिजिट किती झालेल्या आहेत आणि काम सुरू होत असताना तुमचा कोण अधिकारी तिथं उपस्थित होता, त्याची पहिले नाव सांगा.
येवल्यावर असं होतं
मग येवले साहेबांनी काय थांबवलं ते?
सर, त्यांनी परस्पर काम चालू केलं ना, मग त्यांनी सांगितलं नाही सर.
मग त्याच्यावरती मान्य असं आहे, माननीय कलेक्टर महोदयांची परवानगी आणल्याशिवाय कुठल्याही पद्धतीचे काही असेल, जर टेंडरच्या स्कोप मध्ये असेल तर त्याची देखील परवानगी लागते.
चुक
टेक्निकल सँक्शन मध्ये या गोष्टी आहेत का?
पुतळा काढायचा विषयच नाही त्याच्याबद्दल.
मग याची प्रशासकीय मंजुरी नाही, त्याला कुठल्याही पद्धतीचं एक वर्क ऑर्डर मध्ये नाही. मग हा पुतळा पाडत असताना प्रशासनाने फक्त हात बांधून का उभं राहिलं? आमचं या ठिकाणी माझं म्हणजे आम्ही जी खरोखर म्हणजे आपण सगळेजण जागरूक आहात आणि जागरूक असल्यामुळे खऱ्या अर्थाने ही बाब आपल्या सर्वांसमोर आली आणि हा समाज या ठिकाणी आज जागा झालेला आहे. आणि या जागा होत असताना त्या पोपटराव त्या पोपटरावांचे आभार तर त्यांनी पुढे येऊन कंप्लेंट केली कंप्लेंट केली आणि कंप्लेंट करत असताना वास्तुनिष्ठ पाहता या ठिकाणी वस्तुस्थिती पाहता डिपार्टमेंटनी पुढे येऊन या ठिकाणी कंप्लेंट सुशोभीकरण करणे.
बरोबर, हो हो.
आणि मग जे मूळ हेतू आहे तो मूळ हेतूच तुम्ही जर जेसीबी लावून पाडत असाल, मूळ हेतू जो आहे तो मूळ हेतू म्हणजे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं जे स्मारक बनवलेलं आहे त्या स्मारकालाच तुम्ही जर पाडत असाल आणि तुम्ही गुन्हा दाखल करत नसाल, तुमच्यावरच गुन्हे दाखल करायला पाहिजे. माझं तर मत हे आहे, तुमच्यावरच गुन्हे दाखल करायला पाहिजे. का या सगळ्या याच्यामध्ये डिपार्टमेंटची हलगर्जीपणा आहे, बेलगाडी डिपार्टमेंटचा हलगर्जीपणा आहे आणि या डिपार्टमेंटच्या हलगर्जीपणामुळे हा ही गोष्ट घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे पुतळा जर काढला तर सुशोभीकरण कशाचं करायचं? पुतळा जर काढला तर सुशोभीकरण करायचं कसं?
पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना सह आरोपी करा.
विचारून तुम्ही वरिष्ठांना विचारून गुन्हे दाखल करणार आहात का नाही? जर तुमच्या डिपार्टमेंटच्या वतीने गुन्हा दाखल होणार असेल तर आम्ही थोडस काही विचार करू.
मी दहिफळे साहेबांना विनंती करतो, डिपार्टमेंट म्हणून तुम्ही याच्यामध्ये कारवाई करा, अन्यथा आम्ही तुम्हाला सह आरोपी करू. आम्ही इथून उठणार नाही जोपर्यंत डिपार्टमेंट मधून गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत. तुम्ही कोणाशी वरिष्ठांशी बोलायचं आहे बोलून घ्या. डिपार्टमेंट म्हणून आज निष्कारण यांच्या हलगर्जीपणामुळं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालंय. आज याचं स्पष्टीकरण डिपार्टमेंटने द्यावं.